मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात जो पण नंदी प्रथम क्रमांक पटकवतो त्यांची चर्चा होतच असते. 2022ला सोन्या आणि बकासूर, सोन्या रिटायर झाला तरी त्याची चर्चा आहे, बकासूरचं तर काय हवाच आहे. त्यानंतर 2023ला हरण्या, डॉर्लीकरांचा हरण्या आणि घरणीकरांचा राजा, या दोन दोन नंदीची चर्चा चालूच आहे. कधी पण हात दिलतात, पण चर्चेत आहेतच ते नंदी. पण 2024ला जी नंदी प्रथम क्रमांक पटकावला होता, रोमन आणि सरदार. आटपाडीचं 5 लाखाचं मैदान झालं होतं, वडगाव हवेलीचं 5 लाखाचं मैदान झालं होतं. दोन्ही मैदानात द्वितीय क्रमांक म्हणजे 2.5 लाखाचा मानकरी रोमन होता. सरदार चला ठीक आहे, पण रोमन प्रत्येक 10पैकी 8 मैदानात तो फायनलला राहतो. पण त्या नंदीची व्हायला पाहिजे एवढी चर्चा होत नाही. कधी कधी समालोचक सुद्धा विसरून जातात की यांची नावं काय आहे. गट पास केलं तरी नावं घेत नाही. हिंदी केसरी जोड आहे, चर्चा झाली पाहिजे यार. आणि होत नसेल तर मग त्याच्यापेक्षा दुर्भाग्य काहीच नाही.